City News, वसा जनसेवेचा.
आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या सात दिवसांपासून बेमुदत संपावर गेले आहेत. जिल्ह्यातील जवळपास सातशे कर्मचारी अधिकारी संपर्क केल्यामुळे आरोग्य यंत्रणा प्रभावी झाली आहे. मात्र अजूनही त्यांच्या मागणीसंदर्भात तोडगा निघाला नसल्याने आज जिल्ह्यातील संपूर्ण कर्मचाऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत शासनाचे लक्ष वेधले. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून बहुतांशी कर्मचारी हे आरोग्य विभागात सेवा देत आहेत. मात्र अजूनही त्यांना सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यात आले नाही. याच मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. मोठ्या प्रमाणावर कर्मचारी संपावर असल्यामुळे कार्यरत कर्मचाऱ्यांवर मोठा ताण आल्याचं पाहायला मिळत आहे.
आज आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी दहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व कर्मचारी आज आंदोलनामध्ये आम्ही एकोणीस आठ दोन हजार चोवीसपासून आम्ही आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आज आमच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आज आमच्या चौदा मार्च दोन हजार चोवीसला आमचा जी आर निघालेला आहे. जी आर निघून आम्हाला सतरा महिने झाले तरीही त्या जी आरची अजून अंमलबजावणी झालेली नाही. आमचे एकाहत्तर केडरपैकी फक्त दोन केडरचे ऑर्डर काढलेले आहेत. बाकी केडर केडरबाबत अजून कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. ती कारवाई लवकरात लवकर व्हावी आणि लवकरात लवकर ऑर्डर आमच्या हातात यावे याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. आज आम्ही आज कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चाद्वारे त्यांना कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं पोहोचलेलो आहोत. आमची मागणी हेच आहे की बुवा ज्याला दहा वर्ष पूर्ण झालेले आहे त्याच्यासाठी जो शासनाने जो जी आर निघ काढलेला आहे त्या जी आरची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि आमच्या संघटनेसोबत मीटिंग लावून आमच्या आणखी सतरा मागण्या, पगारवाढ म्हणा, बाकीच्या आणखी सतरा मागण्या त्याच्या संबंधित एक मीटिंग लावून लवकरात लवकर आम्हाला एक लेखी स्वरूपात देण्यात यावं. आमचं जर मागणी लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर याच्यानंतर आमच्या संघटने पुढे जे ठरवतील त्यात आम्ही सहभागी राहू.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.